श्री क्षेत्र कुणकेश्वर कोकणातील एक प्रसिद्ध आणि पवित्र असे तीर्थक्षेत्र. कोकणात दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे हे मंदिर अरबी समुद्राच्या काठावर वसलेले आहे. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची ही भूमी. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. देवावरून गावाचे नाव सुद्धा कुणकेश्वर असेच प्रचलित झाले. सुमारे 1100व्या शतकापासून प्रसिद्धीला आलेले हे स्थान म्हणजे कोकणातील धार्मिक व ऐतिहासिक सौंदर्याचा मुकुटमणीच म्हणावा लागेल. कुणकेश्वर मंदिराइतके भव्य प्राचीन देवालय कोकणात इतरत्र कुठेही नाही. समुद्र किनाऱ्याजवळ असलेल्या या सुंदर मंदिरात दक्षिण भारतीय शैलीतील मंदिर स्थापत्य शैलीची आठवण करून देणारी आकर्षक वास्तुकला आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वराच्या गाभाऱ्याचे शिखर बरेच उंच असून ते बदामी आकाराचे बांधलेले आहे. कोकणात मिळणाऱ्या जांभ्या दगडाचा उपयोग बांधणीसाठी केला असून बळकटीच्या ठिकाणी काळेभोर दगड घातले आहेत. देवस्थानाचे क्षेत्रफळ सुमारे 0.75 एकर आहे. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच पहिल्याच दृष्टिक्षेपात नारो निळकंठ यांची समाधी स्थान दिसते. नारो निळकंठ हे त्या काळी छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळापैकी एक होते. त्यांच्या अधिपत्याखाली हा विजयदुर्गपासूनचा सागरी प्रदेश होता. नारो निळकंठांची कुणकेश्वरावर अपार श्रद्धा होती. समुद्र किनाऱ्यावर उतरून गेलो की ओहोटीच्या वेळेला किनाऱ्यावरील खडकात कोरलेली असंख्य शिवलिंग दिसतात. स्थानिक आख्यायिकेप्रमाणे हे कोरीव काम छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराचे पुनरुज्जीवन केले. तसेच ते वारंवार या मंदिराला भेट देत होते असे इतिहास सांगतो. हे मंदिर दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखले जाते. दरवर्षी महाशिवरात्रीला एक मोठा उत्सव या ठिकाणी असतो. त्यावेळी भाविकांची येथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते. मित्रांनो, तुम्हाला आजचा हा कुणकेश्वर मंदिराचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.